नार्वेकर निर्णय फिरवतील. शिंदे आणि त्यांचे आमदार उद्याच्या निर्णयानंतर उजळ माथ्यानं फिरतील. ठाकरेंचा काळ संघर्षाचा, पण तरीही 100 कौरवांचा पराजय एका कृष्णनीतीने झाला होता. तीच चाल ठाकरेंना खेळावी लागेल. निर्णय काय येईल हे आधीच ठरलंय, तरी ठाकरेंकडे हा डाव पालटण्यासाठी काही पर्याय शिल्लक राहतात. नार्वेकरांपेक्षा सुप्रीम कोर्टावर डिपेंड आहे. फरक इतकाच, आणखी पेशन्स ठेवावा लागेल, कारण पक्ष आणि चिन्ह गेलंय. नेमकं घडलंय का? 10 जानेवारी ही अशी तारीख आहे की याच दिवसावरती ठाकरेंचं भवितव्य ठरलं. नार्वेकरांनी नाही नाही म्हणता निकालही तयार केला. आता एकदा का हायकमांडने ग्रीन सिग्नल दिला की आज किंवा उद्या कधीही हा निर्णय लागू शकतो. राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवतील असे अत्यंत कुशल 48 तास महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. बहुप्रतीक्षित शिंदे गटाच्या 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर कुठल्याही क्षणी देण्याची शक्यता. नार्वेकरांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेली 10 जानेवारीची मुदत संपायला आता अवघे काही तास शिल्लक आहे. नार्वेकर 10 जानेवारीला निकाल सुनावतात की त्या आधीच म्हणजे आजच निकालाचे चित्र स्पष्ट करतात, याबाबत अनेक चर्चा सुरू आहे. सूत्रांकडील माहितीनुसार नार्वेकरांनी दिल्लीतील कायदे तज्ज्ञांकडे निकालाची कॉपी पाठवली असून तेथून ग्रीन सिग्नल येताच नार्वेकर आपला निकाल सुनावतील अशी शक्यता. सुरुवातीला निकाल हा शिंदे गटाच्या विरुद्ध लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. शिंदे यांनी केलेले हे बंड घटनेला धरून नाही, पक्षांतरबंदी कायद्याच्या चौकटीत शिंदे अडकल्यानं त्यांच्या सकट 16 आमदार निलंबित होतीलच असे आखाडे बांधले जात होते. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये हे परसेप्शन बदलण्यात आलेलं दिसतं. आता नार्वेकर उलटी चाल खेळतील अशी शक्यता अधिक असल्याची चर्चा. याचाच अर्थ नार्वेकर आपल्या निकालात ठाकरे गटाच्या 14 आमदारांना निलंबित करतील याची शक्यता अधिक वर्तविण्यात येते. आता नार्वेकर हा गेम प्लॅन कसा खेळू शकतात आणि नार्वेकरांनी हा निकाल दिल्यावर याविरुद्ध ठाकरे गटाचा बी प्लॅन काय असू शकतो यावर आपण चर्चा करणार आहोत. ठाकरे गटाचे 14 आमदार निलंबित झाल्यास याचा सर्वाधिक लाभ शिंदे गटाला होणार हे निश्चित आहे. याचं कारण आधीच निवडणूक आयोगानं शिवसेना कोणाची हा निकाल दिलेला आहे. त्यानुसार शिवसेना हे नाव व चिन्ह शिंदे गट ओरबडण्यात यशस्वी झाला. त्यानंतरही ठाकरे गटाच्या काही नेत्यांकडून शिंदे सरकार हे घटनाबाह्य असल्याचं सांगून शिंदेसह 16 आमदार नक्कीच अपात्र होणार याची खात्री दिली जात होती. आता नार्वेकरांनी आपल्या निकालात शिंदेंना झुकतं माप देत उलट याचिकाकर्त्या ठाकरे गटाच्याच आमदारांना निलंबित केल्यास शिंदे सरकार हे घटनेच्या चौकटीतच असल्याचं सिद्ध होईल. दुसरीकडे शिंदे यांची शिवसेना असल्याचंही पुन्हा एकदा स्पष्ट होऊन शिंदेसह त्यांचे आमदार अगदी उजळ माथानं पुढील राजकीय आयुष्य जगतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेंना आपल्या पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करणं या निमित्तानं सोपं ठरू शकतं. शिंदेंवरील अपात्रतेची टांगती तलवार सरकली तर ते आपल्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळही पूर्ण करू शकतील. शिवाय लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाच्या काही खासदारांनी कमळाच्या चिन्हावर लढण्याची जी इच्छा होती ती देखील संपुष्टात येईल, कारण शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झाल्यानं अपात्रतेच्या कारवाईचं भूतही शिंदे गटाच्या मानगुटीवरून कायमचं उतरलेलं असेल.
आता अशा परिस्थितीत ठाकरे गटाकडे काय काय ऑप्शन्स असतील यावर एक नजर टाकूया. राहुल नार्वेकरांनी जर आपला निकाल ठाकरे गटाच्या विरुद्ध दिला आणि शिंदे म्हणता म्हणता ठाकरे गटाच्या 14 आमदारांना अपात्र केले तर ठाकरे गटाकडे पहिला पर्याय उरतो तो म्हणजे पुन्हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा, आणि ठाकरे गट हा पहिला पर्याय आवर्जून स्वीकारेल याची शक्यता जास्त आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे 14 आमदार अपात्र झाल्यास अवघ्या काही दिवसांवर आलेली लोकसभा निवडणुकीची तयारी करावी की नार्वेकरांच्या निकालाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात केस लढवावी असा दुहेरी पेचही ठाकरेंपुढे निर्माण होऊ शकतो. तिसरा पर्याय ठाकरेंकडे असेल तो जे झालंय ते सोडून देणं आणि नव्या दमानं लोकसभा व नंतरच्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करावी, कारण असंही यंदाचं वर्ष हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींचं आहे. एप्रिलची लोकसभा संपली की पुन्हा साधारणतः ऑगस्टमध्ये विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता. अशा दोन्ही निवडणुकींच्या आचारसंहितेचा कालावधी पकडला तर जेमतेम 3 ते 4 महिनेच मोकळे असतात. अशा सर्वोच्च न्यायालयात लढून शक्ती, पैसा व वेळ वाया घालवण्यापेक्षा पुन्हा नव्या रणनीतीने शिंदे गटाला धोबी पछाड देण्यात वेळ देण्याचंही ऑप्शन ठाकरेंसमोर असू शकतं. शिवाय शिवसेना हातून गेल्यानं कितीही नाही म्हटलं तर राज्यातील सर्वसामान्य जनतेमध्ये ठाकरेंबद्दल अजूनही सहानुभूती आहे. त्या ठाकरेंच्या विरोधात निकाल लागल्यास ही सहानुभूतीची लाट काही प्रमाणावरती वाढू शकते. त्यामुळे आता ठाकरे यापैकी कोणता मार्ग निवडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. ठाकरे यांच्या विरोधात जरी हा निर्णय गेला तरी हा पराजय विजयामध्ये बदलू शकतो. ती म्हणजेच त्याला महत्त्वाचं कारण म्हणजेच ठाकरेंप्रती उफाळून येणारी सहानुभूती. त्यामुळे असंही झालं तरीही ठाकरेंच्याच बाजूने जनतेमध्ये विजय होऊ शकतो किंवा तसाही निर्णय आला तरीही ठाकरेंचा पराजय हा विजयात बदलताना दिसेल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून हे चॅनल आम्हाला पुढे नेण्यासाठी सहकार्य करा. जय महाराष्ट्र पब्लिक.